काय सांगाल आज अ, आपल्या संकल्पनेतून?
मंगळवेढा मतदारसंघामध्ये गावभेट दौरा चालू असताना एक अशी निदर्शनास आलं की आपल्या या भागात तरुण आणि तरुणी बेरो बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून ही कल्पना सुचली आणि त्या हिशोबाने आम्ही मित्रपरिवार भैरवनाथ शुगर उद्योग समूह यांच्यामार्फत हे आयोजित केलं आणि त्याला तुम्ही बघताय भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्यांना नोकरी मिळेल अशी व्यवस्था आपण इथं केलेली आहे.
आतापर्यंत किती
आपण ऑनलाईन त्यांना एक लिंक दिली, एक आपण त्यांना एक ऑनलाईन लिंक दिली होती.
नोंदणी झालेली आहे?
त्या लिंकवरती साधारण नऊशे ते हजार मुलांचं ऑलरेडी त्यांचं काय म्हणतात त्यांना रजिस्ट्रेशन झालेलं आहे.
रजिस्ट्रेशन.
आणि ऑफलाईन आता जे मुलं इथं समक्ष आलीत, ज्यांना ती सुविधा मिळाली नाही किंवा त्यांच्यापर्यंत ते उशिरा मिळालं, ते लोक आता डायरेक्ट इथं इंटरव्ह्यूसाठी अवेलेबल आहेत.
कोणकोणत्या प्लेसमेंट असेल या संदर्भात आणि किती कंपन्यांच्या मध्ये?
सर्व मिळून मला वाटतं पंचेचाळीस ते पन्नास कंपन्या आहेत. I T असेल, फार्मा असेल, बँकिंग असेल, सगळ्याच कंपन्या पंचेचाळीस ते पन्नास कंपन्या आपण इथं बोलवल्या आहेत. आणि पाचवी शिक्षण असू द्यात किंवा ग्रॅज्युएट, इंजिनिअरिंग, फार्मा या सगळ्या पद्धतीच्या मुलामुलींना ते नोकरी मिळण्याची आपण व्यवस्था केलेली आहे. त्या पद्धतीच्या सर्व कंपन्या आज इथं आपल्या पंढरपूर शहरामध्ये उपस्थित आहेत.
महाविकास
ते तर आता झाकून राहिलेलं नाही आहे. मी पवार साहेबांची दोन ते तीन वेळा भेट घेतली आहे, जयंत पाटील साहेबांची भेट घेतलेली आहे, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतलेली आहे आणि मी इच्छुक आहे आणि मी त्या हिशोबाने खूप मागणी केलेली आहे. आता येणाऱ्या काळात पक्ष सांगतील त्या हिशोबाने पुढच्या घटना घडत राहतील.